आज गोकुळ दूध संघाची वार्षिक सर्व
करण्यासाठी निश्चित उपयोग होणार आहे या निमित्तानं नमूद करायचं आहे.
आज गोकुळ दूध संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा ही आयोजित करण्यात आलेली आहे. मात्र सभेपूर्वीच काहीसा गोंधळ झालेला होता. आता या सभेला सुरुवात झाली आहे. गोकुळ दूध संघाच्या संचालिका शौमिका महाडिक या दाखल होताच कार्यकर्ते, सभासदांनी जोरदार घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली आणि याच वेळी काहीसा गोंधळ झालेला होता. आज गोकुळ दूध संघाची वार्षिक सर्व
करण्यासाठी निश्चित उपयोग होणार आहे या निमित्तानं नमूद करायचं आहे.
आज गोकुळ दूध संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा ही आयोजित करण्यात आलेली आहे. मात्र सभेपूर्वीच काहीसा गोंधळ झालेला होता. आता या सभेला सुरुवात झाली आहे. गोकुळ दूध संघाच्या संचालिका शौमिका महाडिक या दाखल होताच कार्यकर्ते, सभासदांनी जोरदार घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली आणि याच वेळी काहीसा गोंधळ झालेला होता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.